Anjangaon Surji शहरातील बुधवारा येथे पंधरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास घरगुती सिलेंडरमधून गॅस गळती झाल्यामुळे घरामध्ये सिलेंडरचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये लहान मुलांसह नऊ जण गंभीर जखमी झाल्याची माहिती प्राप्त झालेली असून नऊ जखमींना ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथे जखमी अवस्थेमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आलेलं आहे. बुधवारा येथील शिवा चिन्ना गौर व घरातील पुरुष मंडळी हे त्यांच्या व्यवसायाकरिता बाहेर गेले होते. घरी सर्व महिलाच उपस्थित असताना नवीन सिलेंडरमधून गॅस गळती होत असल्याने त्यांच्या घरी असलेल्या सिलेंडर टाकीने अचानक पेट घेतला. त्यामुळे घरात उपस्थित असलेल्या चार लहान मुलांसह पाच महिला गंभीर जखमी झालेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने भारती शिवा गौर वय वर्षे पन्नास, गंगाबाई रामलाल गौर वय वर्षे सत्तर, उमा लखन गौर वय वर्षे पन्नास, निकिता अक्षय गौर वय वर्षे तीस, ममता संतोष गौर वय वर्षे पस्तीस, हंसिका संतोष गौर वय वर्षे बारा, हंसिका मनेश गौर वय वर्ष नऊ, आयुष अक्षय गौर वय वर्षे तीन आणि पियुष अक्षय गौर वय वर्ष सहा असे नऊ जखमी झालेल्यांची नावे आहेत. घटनेची माहिती बुधवारा परिसरात वाऱ्यासारखी पसरताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथे उपचाराकरिता दाखल केलं होतं. डॉक्टर अमोल लालट व डॉक्टर तरुण पटेल व त्यांच्या चमूने जखमींवर प्राथमिक उपचार केले. वृत्त प्रसारित होईपर्यंत जखमी हे ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती करण्यात आले होते. जखमींमध्ये निकिता अक्षय गौर ही जास्त प्रमाणात भाजल्यामुळे तिची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळालेली आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.